नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे तोतया पोलिसांनी केली अकरा ग्रॅम सोन्याची चेन लंपास. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील रामचंद्र गोपाळ यादव, वय वर्ष सत्तर, राहणार अंबाईनगर चौऱ्याण्णव प्लॉट हुपरी यांनी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास अपेक्षा कॉर्नर येथे थांबले होते. यावेळी दोन अज्ञात व्यक्ती या ठिकाणी अगोदरच थांबलेल्या होत्या. त्यातील एका व्यक्तीने मी पोलीस असल्याचे सांगून त्याच्याबरोबर आलेल्या व्यक्तीला मला वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी चेकिंगसाठी पाठवलं आहे, खिशात काय असेल ते रुमालमध्ये काढून ठेवण्यास सांगितले. त्या व्यक्तीने रुमालमध्ये सर्व काही ठेवले व रुमाल बांधण्यास सांगितले. त्या व्यक्तीला रुमाल परत दिला. यानंतर रामचंद्र गोपाळ यादव यांना देखील रुमालामध्ये खिशातील मोबाईल वगैरे गळ्यातील चेन काढण्यास सांगितले व त्यांना रुमालात बांधण्यास सांगितले. यावेळी त्यांनी हातचलाखी करत अकरा ग्रॅम अंदाजे पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याची चेन काढून घेतली व रुमाल दिला. इकडे तिकडे अजिबात दिसता कामा नये असे म्हणत दोन चाकीवरून दोघेजण लंपास झाले. रामचंद्र यादव यांनी रुमालात बघितल्यानंतर चेन नसल्याचे दिसून आले. हुपरी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनास्थळी हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निंगापा चौखंडे, संदेश शेटे, किरण पवार दाखल झाले होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.